नमस्कार, माझं नाव विजय सुर्वे. मी Arogyam Dhansampada असं चॅनल चालवतो आहे. हे स्पेशली आपण बनवलेलं आहे ते हेल्थ इन्शुरन्स आणि लाईफ इन्शुरन्स, ज्याला आपण आरोग्य पॉलिसी किंवा जीवन विमा पॉलिसी म्हणतो, त्या संदर्भात. तर आपण माझा पहिला व्हिडिओ बघितला असेलच, जर बघितला नसेल तर बघून घ्या, ज्याची मी सुरुवात केली त्या व्हिडिओ संदर्भात, तर तो बघून घ्या. आज आपण जो विषय घेतला आहे त्याच्यातला पहिला विषय आहे की आरोग्य पॉलिसी कोण घेऊ शकतं, कसं घेऊ शकतं. आरोग्य पॉलिसी कोण घेऊ शकतं, कसं घेऊ शकतं. तर आरोग्य पॉलिसी एखादी व्यक्ती ज्याचं वय वर्ष अठरा आहे, जो मॅच्युअर्ड झाला आहे, अठरा वर्ष पूर्ण झाले, त्या व्यक्तीच्या नावाने आपण इंडिव्हिज्युअली पॉलिसी घेऊ शकतो. काही कंपन्यांमध्ये पंचावन्न वर्षाचं लिमिट दिले, काहींनी साठ दिले, डिपेंड ऑन कंपनीच्या नियमाप्रमाणे. पण अठरा ते पंचावन्नपर्यंत आपण विदाऊट मेडिकल घेऊ शकतो. जर काही कारणं असतील तर मेडिकल कंपल्सरी होते, तर अशा इंडिव्हिज्युअल व्यक्तीचे. आता ती इंडिव्हिज्युअल व्यक्ती काय घेऊन करणार पॉलिसी एकट्या व्यक्तीसाठी, तर ती तिच्या फॅमिलीसाठी पण घेऊ शकते. म्हणजे नवरा बायको, दोन मुलं किंवा तीन मुलं असे एकत्र एक पॉलिसी घेऊ शकतात. तसंच नवरा बायको आणि आई वडील, म्हणजे जो नवरा आहे त्याच्या आई वडिलांची तो पॉलिसीमध्ये घेऊ शकतो, म्हणजे त्याला आई वडिलांना पण घेऊ शकतो. तसंच तो आपल्या सासू सासऱ्यांनाही त्या पॉलिसीमध्ये घेऊ शकतो. तर अशा पद्धतीने तीन ऑप्शन्स असतात आपल्याकडे. एक आहे ती व्यक्ती स्वतःसाठी घेऊ शकते, एक ती तिच्या फॅमिलीसाठी घेऊ शकते, एक आपली फॅमिली प्लस सासू सासरे यांना इन्क्लूड करू शकतात. दुसरी गोष्ट, पॉलिसी घेताना एक अमाऊंट फिक्स होते, एक अमाऊंट फिक्स होते. समजा तुम्हाला सांगितलं की पाच लाखाचा प्रीमियम आहे, पाच लाखाची पॉलिसी काढायची आहे, तर पाच लाखाची पॉलिसी एका इंडिव्हिज्युअल व्यक्तीला एका टायमाला एकाला वापरता येते. जर ती फॅमिलीमध्ये असेल तर सगळेजण मिळून पाच लाख रुपये वापरतायत. आणि जर त्यांना इंडिव्हिज्युअली पाहिजे पाच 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 लाखाची, तर समजा नवऱ्याला पाच लाखाची, बायकोला पाच लाखाची, दोन मुलं आहेत त्यांना पण पाच पाच लाखाची, तर तशा पद्धतीनेही ते घेऊ शकतात. ह्याच्यातनं काय होतं की महत्त्वाचा विषय काय असतो की तुम्हाला पॉलिसी घेताना प्रीमियम कमी यावा असं तुमचं जर मत असेल तर त्या हिशोबाने तुम्ही पॉलिसी डिझाईन करता. आता काय होतं, कधी कधी तुम्हाला याचा अंदाजच नसतो की आपण जे पॉलिसीचे प्रीमियम भरतोय तो प्रीमियम आपल्याला वाढत जाणार आहे, हे तुम्हाला अंदाज नसतो. तुम्हाला वाटतं की हो, यावर्षी आपल्याला बावीस हजार रुपये प्रीमियम धरला आहे आपल्या फॅमिलीचा, मग हा बावीस हजार कंटिन्यू तसंच राहणार आहे. तर नाही साहेब, काय असतं, तुमचं जसं वय वाढतं, आता जस्ट आपण एक उदाहरण घेऊया. एक नवरा बायको आहे आणि त्यांना दोन मुलं आहेत. या वर्षी त्यांनी पॉलिसी काढली, या वर्षी त्यांनी पॉलिसी काढली एक पाच लाखाची, आपण धरून चालूया त्यांचा प्रीमियम होता बावीस हजार रुपये. ओके, आता नेक्स्ट इयर रिन्युअल आलं, त्या नेक्स्ट इयर रिन्युअलमध्ये तो बावीसचा एकदम पंचवीस झाला.
एकदम बावीसचा पंचवीस झाला. आता ते लोक बोंबाबोंब करतात की अरे गेल्या वर्षी बावीस बावीस हजार प्रीमियम होता, आता पंचवीस हजार केला, तीन हजार कसे वाढले? तर लक्षात घ्या, प्रत्येक व्यक्तीचं वय हे एका वर्षाने वाढलं. गेल्या वर्षी तुमचं वय होतं सव्वीस वर्ष, आता तुमचं वय आहे सत्तावीस वर्ष. तुमच्या मिसेसचं चोवीस वर्ष वय होतं, ते आता पंचवीस वर्षाचे आहेत. दोन लहान बाळं आहेत, त्यांची वय तीन चार वर्षाची असतात. मग अशा पद्धतीने एका प्रत्येक व्यक्तीचं वय वाढलं की त्याप्रमाणे त्या वयाच्या हिशोबाने प्रीमियम वाढतो. तर ह्याच्यामुळे काय झालंय, लोकांना असं वाटतं की कंपन्या नको तेवढा प्रीमियम वाढवतात आणि आमच्याकडून प्रीमियम खेचून घेतात. तर तसं नाही आहे. लोकांचं कन्फ्युजन काय आहे की एल आय सीमध्ये म्हणजे ज्याला आपण आरोग्य विमा हा एक विषय आणि जीवन विमा ह्या दोघांना लोक कॉम एकत्र करतात. की जीवन विमामध्ये कशी एकदा प्रीमियम दिला, समजा साडेचार हजार रुपये प्रीमियम आहे वर्षाचा, तर दरवर्षी साडेचार हजारच भरायचे आहेत, एकही रुपये जास्ती भरायचा नाही. पण साहेब, ती जीवन विमा पॉलिसी आहे, ही आरोग्य विमा पॉलिसी आहे, ही डिपेंड ऑन असते एजवर. एजवर तुमचं वय वाढत चाललं तसं त्याचा प्रीमियम वाढत जाणार असतो. तिथे काय असतं, तिथे तुम्हाला एक पाच लाखाची पॉलिसी दिलेली आहे एल आय सीने, ती पाच लाखाच्या पॉलिसीचा तुमचा वयाच्या अठरा वर्ष समजा तो प्रीमियम असेल तीन हजार रुपये आणि पॉलिसी दहा वर्ष पंचवीस वर्ष चालणार असेल तो तीन हजारच राहणार आहे. पण तुम्ही हा विचार केला का की जी पाच लाखाची पॉलिसी तुम्ही काढली अठराव्या वर्षी, त्याचा प्रीमियम तुम्ही आठ तीन हजार रुपये भरला, तर ते तीन हजारात तुम्ही जेव्हा पॉलिसी पंचवीस वर्षाची रिन्युअल होणार तेव्हा त्याची व्हॅल्यू असणार पाच लाख रुपये आणि प्लस बोनस. मग तुम्हाला वाटेल अरे किती भरले आणि किती मिळाले, मग हे कन्फ्युजन असतं ना. तर ते एक चांगल्या ॲडवायझरकडनं शिकून घ्या की काय असतं नेमकं. कन्फ्युजन करू नका. तुमच्या मनात काही शंका असतात, मग ह्या शंका कुठेतरी निरसन झालं पाहिजे. तर तुम्ही कुठल्याही ॲडवायझरला तुमच्या क्लिअर विचारायचं की बाबा हे असं का, हे असं का, मग ह्या प्रीमियम का मला वाढला, ही ते आरोग्य पॉलिसी म्हणजे काय, हे पहिलं समजून घ्या. लक्षात घ्या, आजच्या तारखेला तुम्ही जर कॅल्क्युलेशन केलं, समजा आपण असं समजू एक हीच फॅमिली ज्यांनी बावीस हजार रुपये प्रीमियम भरला आहे, त्यांच्याकडे पाच लाखाची पॉलिसी आहे आणि या पाच लाखाचा समजा एखादा क्लेम आला त्यांना पाच लाखामध्ये, समजा दोन हजार दोन लाखाचा क्लेम आला, तर दोन लाखाचा क्लेम समजा एका व्यक्तीने घेतला आहे तर तीन लाख रुपये बॅलन्स राहिले. मग ते तीन लाख रुपये बाकीचे ते तीन मेंबर्स किंवा ती पहिली व्यक्ती कोणी वापरू शकतो. पण त्या एका वर्षामध्ये तुमच्याकडे पाच लाखाची व्हॅल्यू आहे. आता हे पाच लाख तुम्हाला दिसत नाही, मग ह्याला उदाहरण देऊन सांगायला लागतं आम्हाला की साहेब तुम्ही जे बावीस हजार रुपये आमच्याकडे दिलात त्याच्यातनं तुमच्या खात्यामध्ये आम्ही पाच लाख रुपये ठेवलेले आहेत. किती ठेवलेले आहे? पाच लाख रुपये ठेवलेले आहेत. आता ते तुम्ही जा हॉस्पिटलला किंवा नका जाऊ, ते पाच लाखाचे तुम्ही जर दोन लाख रुपये वापरले तर तीन लाख रुपये राहिलेले. मग अशा पद्धतीने आम्हाला पैशाचं उदाहरण द्यावं लागतं की साहेब तुम्ही दोन लाख रुपये काढले, ते मेडिकल औषध उपचार केले, आता तुम्हाला बरं वाटलं, तुम्ही घरी आलात, तीन लाख रुपये अजून तुमच्या अकाउंटला भरलेले आहेत कॅश. तर अशा पद्धतीने आपण त्यांना उदाहरण देतो. मग त्यांना समजतं अरे वा बावीस हजार रुपये मी भरले आणि मला पाच लाख रुपये मिळाले.
पण काय होतं, काही लोकांचं असं म्हणणं असतं की अरे जे पाच लाखाची पॉलिसी आम्हाला तर त्यांनी दिली, पण त्या वर्षी आमचा क्लेमच लागला नाही, मग आमचे पैसे फुकट गेले बावीस हजार. पण नाही साहेब, असं नसतं. लक्षात घ्या की तुम्ही जो बावीस हजार प्रीमियम भरला, ती पाच लाखाची पॉलिसी घेतली, तिथे एक जेव्हा एजंटने तुम्हाला काही माहिती दिली तिथे असंही त्याने सांगितलं असेल की साहेब जर तुम्ही नो क्लेम बोनस म्हणून जो आमचा प्रकार असतो त्यात तुम्हाला टेन पर्सेंटने अमाऊंट वाढलेली असेल. म्हणजेच जी पाच लाखाची पॉलिसी होती ती नेक्स्ट इयरला पाच लाख पन्नास हजाराची असेल. किती? पन्नास हजाराची. तुम्ही क्लेम नाही घेतला म्हणून. पण तुमचा नेक्स्ट इयरचा प्रीमियम जो असेल तो कदाचित बावीसचा पंचवीस होईल, पण तो कशावर धरला जाणार? पाच लाखाच्या अमाऊंटवरच. जे पन्नास हजार तुम्हाला एक्स्ट्रा मिळाले त्याच्यावर धरला जात नाही. म्हणून लोकांच्या मनातल्या शंका दूर व्हाव्या यासाठी आपण हा प्रयत्न करतोय. तर लक्षात घ्या, प्रीमियम एल आय सीचा आणि आरोग्य पॉलिसीचा हा वेगवेगळ्या धर्तीवर त्याचं कॅल्क्युलेशन होतं आणि तुम्ही त्याला एकत्र कॅल्क्युलेशन करू नका. तुमच्या मनात जर काही शंका असतात तर त्या शंका दूर करण्यासाठीच आपण हे आता Arogyam Dhansampada चॅनल चालू केलेलं आहे. तुम्ही लवकरात लवकर तुमची आरोग्य पॉलिसी काढा, जीवन विमा पॉलिसी काढा. जर तुम्हाला काही सहकार्य हवं असेल, जर पॉलिसी काढायची असेल तर माझी कंपनी त्यासाठी सपोर्ट करते. माझा नंबर आहे nine seven zero two five two seven three seven one. तुम्ही माझे संपर्क साधा, आपण तुमची पॉलिसी काढू शकतो, तुमच्या मनातल्या शंकांचं निरसन करू शकतो. फक्त अट एकच असते, जर तुम्ही पॉलिसी काढणार नसाल तर फोन करू नका, काढणार असाल तरच फोन करा. आम्ही फ्रीमध्ये ॲडवाईस देत नाही, फ्रीमध्ये कन्सल्टेशन करत नाही. जर कन्सल्टेशन तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्हाला कन्सल्टेशन फी भरावी लागेल, ती तुम्हाला रिफंडेबल असेल जर तुम्ही पॉलिसी काढली तर. तुम्हाला रिफंडेबल असेल जर तुम्ही पॉलिसी काढली तर. लोकांना फुकटचे सल्ले देणे आता बंद करणं गरजेचं आहे, कारण आमच्या वेळेचा, आमच्या शिक्षणाचा उपयोग आणि दुरुपयोग दोन्ही गोष्टी आम्हाला सहज होत, म्हणजे लोक करून घेतात, आमचा लोक उपयोग करून घेतात, आमच्याकडे फुकटचे सल्ले घेतात. ते सल्ले बंद व्हावे आणि कुठेतरी एक नियमावली तयार झाली पाहिजे की फुकटचा सल्ला न देता कुठेतरी कन्सल्टिंग कर द्या त्यांना आणि त्या कन्सल्टिंगचे चार्जेस आम्ही घेऊ शकतो. जर तुम्हाला काही कन्सल्टेशन करायचं असेल तुम्ही आम्हाला च फोन करून विचारून घ्या आणि त्याप्रमाणे कन्सल्टेशनसाठी अपॉइंटमेंट घ्या. धन्यवाद. ओके.